मामा,
काय झालं रडायला तुला?
मामीने फटाके लपवून ठेवले.
तुझे फटाके लपून घे ठेवले
हा, त्याला सांगा ना द्यायला माझ्या मनावर.
माऊली. अय माऊली, टिपा चारच लपलाय ना
हा, ते बघ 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 ते बघ.
माऊली. लपू नको, इकडे बाहेर निघ.
दिसलाय तो आम्हाला, ये बाहेर.
हिचे फटाके दे.
मग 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 तुम्ही मला फटाके, मग मला तुम्ही फटाके वाजून देत नाही ना?
आता दिवाळी संपली माऊली.
मग संपले तरी वाजत राहता.
अरे पण ते सगळे मोठे मोठे फटाके, तू लहान आहे, काही तुला भाजलं हाताला म्हणजे काय करायचं?
मामा, तुम्ही आणले होते फटाके, हिशेवारी वाटून दिले होते ना.
हं? मग
मग याने याचे सगळे का बरं उडवले? मी माझे जपून ठेवले ना, याने पण जपून ठेवले पाहिजे होते ना.
माऊली, मी तुझे तुझे फटाके तुला वेगळे दिले होते, तिचे फटाके वेगळे दिले होते. तू तिचे फटाके का बरं घेतले? कुठे ठेवले फटाके?
मग संपले होते त्याच्यामुळं.
मग एवढे फटाके तुझे कोणी वाजवले?
युनिट
हा नाही मामा, मी माझे माझेच वाजवले आणि मी जपून पण
नाही
तिचे फटाके दे बरं तू कुठं?
ठेवले. हा,
नाही हो, हीच
हा
मामा
खोटं बोलतीये. सगळं युनिट वाजवते.
बरं जाय, एक बॉक्स आहे ना आपल्या थार गाडीमध्ये मागच्या डिक्कीत ठेवले जाय.
बर, तुला आता देणारच नाही.
मला
हा माऊली इकडे इकडे श, इकडे माऊली इकडे ना इकडे. ते फटाके कुठं लपून ठेवले ते दाखव मला.
मी दाखवणार जा.
मी वाजवतो तुझ्या संग फटाके.
उ ते बघ ते राम मामा उडू राहिले.
काय? अरे ते विमान आहे, ते पडलं खाली. हा काय ग? हा काय झालं?
थारमध्ये सिंह आहे.
आपल्या थार गाडी सिंह आहे असं?
हा, डिक्कीत बसला असं.
आणि तो बाबू माऊली इकडे लवकर.
लय डेंजर आहे.
हा का?
इकडे मी तुम्हाला दाखवते.
अरे बापरे, थांब, पुढे पळ नको माऊली, माऊली पुढे पळ नको. काय आहे?
हे बघ कसं बसलाय.
खतरनाक रे. ओ बाबू, ए, अरे कस काय तू जाऊन बसला? तू त्याच्या जवळ गेली, थार गाडीचं ते झाकण उघडच होतं का?
हा, ते वरचं ते वरचं उघडं होतं आणि ते खालचं ना ते लावेल होतं. मग मी असं उघडलं, ते डायरेक्ट डरकाळी फोडले, मी जोरात पळत आले.
हा. ए अगं ते पाय ना गाडीत पाय ना काय आहे?
का कुठं काय
ते पाय ना समोर काय आहे? पाहिलं का काय?
सिंह?
हा कुठून आलं काय माहिती,
बापरे, लय डेंजर आहे.
हा कस काय येऊन बसला गाडीत?
काय माहिती आता. ए मा- माऊली तुझी मम्मी कुठे आहे?
ती घरात आहे.
घरात आहे.
सिंह कोणी पाहिला?
हे हिनं पाहिला.
मी पाहिला, मी. बाप, तुला काय केलं तर नाही ना? नाही, मला नाही पाहिलं.
एक काम कर, याच्या मम्मीला उठव.
बापरे, किती मोठा आहे.
तू ना ही काठी हातात घे बरं, इथं कुठेतरी काठी असं पाहिजे, काठी हातात घे. माऊली इकडे पटकन, तू इकडे पटकन.
मी मगाशी काय राहिली.
काठी पाया, काठी हातात ठेव. तो वा वा शिव आहे तो. अरे एवढी एवढी काठी ना तो घाबरन का?
मोठी आणायची ना.
हा हातात ठेव फक्त काठी. हे येईल गपचित, लवकर ये इकडं, या बाजूने लवकर ये इकडं, लवकर ये, लवकर ये.
अरे या बाय, अरे खतरनाक आहे.
खतरनाक आहे. बापू
डायरेक्ट शिव शिव पहिल्यांदाच पाहिला आपल्या इथं परिसरात एवढा मोठा सिंह.
हुसकायचं कसं?
अरे काय आता, हा ते काय कुत्रा आहे का काय?
मारा ना त्याला, झाला कुठून आला? हा.
बिबटी बिबटी येते पण सिंह कुठून आला एवढा?
हा ना, बिबटी येत राहते तर आपल्या इथं डायरेक्ट गाडीतच बसला हात शिव.
गाडी कुणी उघडी ठेवली?
गाडी काय उघडीच होती. हिला मी म्हणलं फटाके गाडीतून घेऊन ये, दोघांचे भांडणं चालू होते. ही पाहायला गेली तर ते बरं तू तुझ्यावर धावला होता का ग?
नाही धावला नाही, फक्त डरकाळी फोडली मी, तशी पळत आली तुमच्याकडं.
मग माऊली, ए माऊली, तुझ्या मामाला बोलून आण पटकन, पळत जाय, पळ लवकर पळ, जोरात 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 पळ ना, जोरात पळ ना लवकर.
पळ.
तर काय करावं त्याला, कसं काय बाहेर काढावं? हा तर डोकं चाला डायरेक्ट आता THAR गाडीतच बसले ते. काय रे
मामा घरी नाहीये.
घरी नाही? होय,
आता हो मामा.
ए वन ए एवढं करण्यापेक्षा वन विभागाला फोन करा ना.
तुम्ही दोघे ना कोणाला तरी बोलून आणा पटकन. हा वन विभागाचा मग नंबर नाही ना माझ्याक, ते याच्या मामा काय म्हणून म्हणलं त्याला बोलून आण. एक काम कर, तुम्ही कोणाला तरी बोलून आणा पटकन पटकन.
चला बाई, चुप जाऊ.
तिथले बाबा असतील ना कोणी तिथे, काका मामा असेल कोणी, त्यांना पटकन बोलून आण, लवकर आण.